हा सर, वंदे मातरम.
हॅलो.
हा सर, म्हटलं.
हा.
वंदे मातरम.
वंदे मातरम, बोला.
हा सर, मी जळगाव जिल्ह्यातून बोलतोय, चाळीसगाव तालुका.
बरं, बोला.
कराळे सरच बोलताय ना?
हम्म.
सर, ते एच एस आर पी बद्दल बोलायचं होतं मला.
S S
H S R P हे जे गव्हर्नमेंटने आणलंय आपल्या महाराष्ट्रात बघा नंबर प्लेटचं, हाय Security registration plate.
हा हा. हम्म
तर मी त्याच्याबद्दल रिसर्च केला सर थोडा.
हम्म.
तर आपली गुजरात बॉर्डर आमच्या इथून काय साठ किलोमीटर दूर आहे फक्त.
बरं.
तर मग तिथे दीडशे रुपयाला भेटते ती प्लेट.
हम्म.
आपल्याकडे टू व्हीलरची प्लेट साडेचारशेला भेटते. आणि
हो हो, माहित आहे ना मला.
हो, आणि दुसरा मुद्दा म्हणजे ही भेटते तर भेटते सर. मग मी काय केलं, एक पोस्ट टाकली सर इंस्टाग्रामला.
हम्म.
कारण एप्रिल दोन हजार एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर तर प्लेट शोरूममधूनच गाड्यांना लागून येत आहे.
कंपल्सरी केली आहे. हा.
तर मग मी पोस्ट टाकल्यानंतर मला फोन येत आहेत खूप की सर मला माझी पण गाडी चोरीला गेली आहे, मी एफ आय आर पण केलेली आहे, मी रिसिप्ट पण आहे माझ्याजवळ त्याची, पण अजून आमची गाडी सापडलेली नाही म्हणे.
हं. हां. हां. हां.
मग यांनी हाय सिक्युरिटी नाव दिलं आहे तर त्याचा फायदा काय आहे मग?
हां. हां.
तर मग तसं. आणि काल तर एक ओव्हर झालं, मला कल्याणवरून पोलीसचाच फोन आला स्वतः.
हां.
ते म्हटले की माझी स्वतःची गाडी चोरीला गेलेली आहे, ती सुद्धा सापडलेली नाही.
हां. <laughs>
मग सर मी इतका हे झालो सर त्याच्यावर. तर मी नंबर बी देऊ शकतो तुमचा, त्यांच्याशी बोला सर.
अरे त्यानं रेट महाराष्ट्रात मा पैसे लुटण्याचा हा शासनाचा एक प्रकार आहे.
हो, मग मी तेच म्हणतोय, ही सर्रास लूट आहे सर एकदम.
टिप हां. हां.
तर तुम्ही त्याच्यावर अवेअरनेससाठी एक व्हिडिओ बनवा बा एक.
हो हो हो, व्हिडिओ बनवायचा आहे. टिब्बल रेट आहे, टिब्बल महाराष्ट्रात गुजरात आणि गोव्यापेक्षा.
हो ना सर. आणि याचा काही फायदाच नाही आहे ना, असं म्हणणं आहे माझं मग.
हो, जर चोरीची गाडी सापडत नाही तर मग ते हाय सिक्युरिटी प्लेट लावून फायदा का?
नाही हा, तुमचा फायदा काय?
हो, फायदा काही नाही. सरकारले मुनाफा. आता लाडक्या बहिणीचे पैसे पुरून नाही राहिले, काढायचे कसे?
हा, त्याचे महागाई वाढवली, आता डाळींमध्ये लावले, आता सगळ्या पद्धतीने ते काढायला लागतील तसं तर.
हम्म. हम्म.
तेच आमच्याकडे एक आहे म्हणजे ग्राउंड लेवल, तुम्ही ऐकलं का नाही नाव ते नाही माहिती मला, निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जितेंद्र भावे म्हणून आहेत I think.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी उचलला तो नाशिकला मुद्दा. ते डायरेक्ट आर टी ओ ऑफिसला गेले होते तिथे, तुम्ही हे काढा म्हणे बंद, हे काय करता, ते करतात असं सोशल कामं, त्यांना बघत राहतो मी ऑनलाईन.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी काढला तो मुद्दा.
हम्म.
तर ते तिथे त्यांचे काहीतरी चार एक लाख गेला डायरेक्ट तो फेसबुकला, त्या आर टी ओ मॅडम समोर त्यांनी पूर्ण काढलं. त्याचा फायदा काय तुम्ही सांगा म्हणे, हे फक्त पैसे कमवायचं तुम्ही ते गुजरातच्या कंपनी.
हम्म.
आणि एकदम सिम्पल आहे सर, हे जर त्यांना सुरू करायचं असं, मोदीजी बघा नुसतं एखादी फ्लायओव्हर बी राहिला कुठल्या राज्यातल्या, लगेच तिथं जाता की आम्ही केलं बा दाखवायला.
हम्म. हम्म.
ही नंबर प्लेटचं तर उलट प्रत्येक माणसाच्या घरी जात आहे ना, उलट त्यांनी फोटो लावले असते, एकदम दाखवलं असतं मोठेपणाने की आम्ही करतोय वय, हा ना, पब्लिसिटीसाठी.
हम्म. हम्म. हा.
हो.
उलट हा पब्लिसिटी स्टंट होता. प्रत्येक माणसाच्या घरात घरात गाडी आहे. पण यांनी हे दाखवलं नाही.
हं.
याचे स्पॉन्सर बी करत नाही. हे फक्त आर टीच्या इथं त्यांनी बॅनर लावलेले आहे फक्त. म्हणजे एकदम अंधारात चालू आहे काम.
हो. हं.
लोकांना करायला लावायचं. आणि आता दिलंय एप्रिल परत एक महिना वाढवला त्यांनी, एप्रिल पर्यंत करू बुवा असं.
हं.
तर मी सांगतो सर, होणार नाही एवढं दोन महिन्यात. लोक करतच नाही ते, इंटरेस्टच नाही लोकांना.
हं. नाही नाही नाही.
आमच्या चाळीसगावात सर काहीतरी पन्नास हजारच्या वरती गाड्या आहे आता.
हा.
काहीतरी पाचशे सहाशे लोकांनी केलं सर याची सारखी फक्त. आणि दोन महिने त्यांचे नेऊन देईल का?
हो.
आपली एवढी बारा तेरा करोड जनसंख्या आहे महाराष्ट्राची, शक्यच नाही.
नाही हो, इम्पॉसिबल, शक्यच नाही.
मग तेच म्हटलं बोलू वगैरे असं.
Okay okay, no प्रॉब्लेम, करू.
हां हां Yes sir, yes sir.
Okay, thank you.